महा ई सेवा केंद्र चालकांना प्रत्येक शासकीय कामांसाठी शासनानं ठराविक शुल्क निश्चित केलंय. त्यापेक्षा जादा पैसे नागरिकांकडून घेता येत नाहीत. तरीही अनेक महा ई सेवा केंद्रातून नियमापेक्षा जादा पैसे घेतले जातात. जिल्हा पुरवठा विभागाशी संबंधित कामांसाठी मनमानी शुल्क आकारणी करणाऱ्या महा ई सेवा केंद्रांवर कठोर कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी बी न्यूजशी बोलताना दिलाय. गेल्या काही दिवसांपासून जिल्हा पुरवठा विभागाचा कारभार बातमीचा विषय ठरलाय. सर्व्हर डाऊनच्या नावाखाली होणारी दप्तर दिरंगाई, शहर पुरवठा कार्यालयातील एजंट राज, रेशन धान्य खुल्या बाजारात विकणं, आनंदाचा शिधा मिळण्याविषयी अनिश्चितता अशा विविध कारणांनी पुरवठा विभागाचा कारभार वादग्रस्त ठरत आहे. याबाबत आज जिल्हा पुरवठा अधिकारी आणि उपजिल्हाधिकारी मोहिनी चव्हाण यांनी प्रशासनाची भूमिका स्पष्ट केली आहे. सर्व्हर डाऊनची समस्या आता संपल्याचा दावा चव्हाण यांनी केलाय. तर नागरिकांनी थेट पुरवठा कार्यालयात यावं, एजंटांची गरज नाही असं स्पष्ट केलंय. दुसरीकडं काही महा ई सेवा केंद्र चालकांकडून नागरिकांची खुलेआम लुबाडणूक होतीये. मात्र कुणीही त्याबद्दल लेखी तक्रार देण्यास पुढे येत नाहीत. प्रत्येक शासकीय कामाच्या कागदपत्रांसाठी महा ई सेवा केंद्रांना नाममात्र 50 रुपये शुल्क आणि तितकंच अतिरिक्त सेवा शुल्क घेण्यास परवानगी आहे. जास्तीत जास्त 100 ते 150 रुपये महा ई सेवा केंद्र चालक घेऊ शकतात. मात्र भरमसाठ पैसे घेणाऱ्या महा ई सेवा केंद्र चालकांच्या विरोधात तक्रार आल्यास त्यावर कारवाई केली जाईल, असं मोहिनी चव्हाण यांनी सांगितलं.
परंतु रेशन कार्डसाठी महा-ई सेवा केंद्रांना कुठलं शुल्क आकारावं या संदर्भातलं कुठं कुठं शासन निर्णय नाही आहे. त्याच्यामुळे जी शासकीय फी जी आहे नवीन रेशन कार्डची ती 50 रुपये प्लस सेवा शुल्क म्हणून 50 रुपये, असंच आपण 100 रुपये जरी पकडलं तर त्या व्यतिरिक्त महा-ई सेवा केंद्राने देखील त्याच्यामध्ये अतिरिक्त कुठल्या प्रकारचं शुल्क त्यामध्ये घेऊ नये. जर घेतलं तर त्याची लेखी तक्रार माझ्याकडे इथं करावी. संबंधित महा-ई सेवा केंद्राविरुद्ध आम्ही निश्चितपणे कारवाई करू.
संपूर्ण जिल्ह्याला अन्नधान्याचा पुरवठा करणाऱ्या या विभागाला शासनाकडून पुरेसं मनुष्यबळ मिळालेलं नाही. Kolhapur शहर पुरवठा कार्यालयाचं कामकाज तर फक्त 2 अधिकाऱ्यांवर सुरू आहे, तर शहर पुरवठा अधिकारी हे पद 2 वर्ष रिक्त आहे, असंही मोहिनी चव्हाण यांनी सांगितलं.
पूर्वी आपला जो काय सुधारित आकृतीबंध आहे त्याच्याप्रमाणे पूर्वी Kolhapur शहरामध्ये 6 SIच्या पोस्ट होत्या आणि आता शहराची आपण हे वाढलेली आहे, म्हणजे 10-12 वर्षानंतर शहराची लोकसंख्या वाढलेली, पण आपल्याकडे सुधारित आकृतीबंधाप्रमाणे सप्लाय इन्स्पेक्टरचे पोस्ट कमी करून त्यांनी फक्त 2च ठेवलेले आहेत तिथे. म्हणजे तुम्ही इमॅजिन करा, पदं वाढण्याच्या ऐवजी पदं कमी केलेली आहेत तिथे. म्हणजे पूर्ण Kolhapur शहरासाठी फक्त 2 सप्लाय इन्स्पेक्टर आहेत आणि त्या व्यतिरिक्त त्यांना ऑफिसचं देखील काम करायचं आणि त्यांना दुकानांच्या तपासण्या पण करायचं, असं एवढं मोठं काम त्याच्यावर असतं तिथे. तरी देखील आम्ही अतिरिक्त जे आहे मनुष्यबळ हे इथून दिलेलं आहे.
पुरवठा कार्यालयातील सर्व्हर डाऊन असल्याचं नेहमी उत्तर दिलं जातं. गेले 3 महिने सर्व्हर डाऊन होता हे खरं आहे, पण 15 जानेवारीपासून ही समस्या दूर झाल्याचं त्यांनी सांगितलं.
आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी तुम्हाला ॲक्च्युली 12 अंकी आकडे रेशन कार्डची गरज नाही आहे तिथे, तरी देखील आपण जे पेंडिंग जे रेशन कार्डचे अर्ज आहेत ते लवकरात लवकर आपण आता ते सध्या ते मंजूर करत आहोत तिथे. ॲक्च्युली त्याची आवश्यकता नाही आहे तिथे, त्यामुळे जर कुठे तुम्हाला अशी तक्रार असेल तर माझ्याकडे त्यांनी ते डायरेक्ट करावे, तिथे संबंधित यंत्रणेला आम्ही योग्य ते आदेश त्याच्यामध्ये देऊ.
दरम्यान शहर पुरवठा कार्यालयातील एजंट राज संपुष्टात आल्याचा दावाही मोहिनी चव्हाण यांनी केलाय. पण अजूनही अनेक सर्वसामान्य नागरिकांना पुरवठा कार्यालयातील कामांसाठी वारंवार हेलपाटे मारावे लागतात किंवा महा ई सेवा केंद्रात भरमसाठ पैसे मोजावे लागतात, हे वास्तव आहे.